लोकसभेत ओमराजे आक्रमक, कर्जमाफी जाहीर. पाहूया संपूर्ण बातमी. शेतकऱ्यांचा कैवारी, शेतकऱ्यांसाठी सतत झटणारा नेता अर्थात धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर लोकसभेत कर्जमाफीवरून आक्रमक पाहायला मिळाले. ते नेमकं काय म्हणाले ते पाहूया. अदानीच्या सिमेंटच्या पोत्याला भाव दोनशे रुपये होता, तो आता चारशे रुपये झालाय. तिथे का सरकार निर्बंध आणत नाही, असा थेट सवाल ओमराजे यांनी केला. मात्र शेतकऱ्यांच्या मालाचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा हेच सरकार यावरती कधी सदनात बोलत नाही. राज्यात पीक विमासारख्या योजना हे सरकार राबवत आहे, मात्र त्यावर सरकारचा अंकुश नाही. भले भले उद्योगपती कर्ज घेऊन फरार झाले, मात्र इमानदारीने पीक कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्याला बँकेच्या चकरा हाणाव्या लागतात. देशातील शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली असून त्यांचं कर्ज माफ करणं गरजेचं आहे. मात्र हे सरकार फक्त उद्योगपतींचं कर्ज माफ करत आहे, याची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी ओमराजे यांनी केली. जोपर्यंत या अन्नदात्याला आपण कर्जातून मुक्त करणार नाही तोपर्यंत त्यांचा शाप आपल्याला लागल्याशिवाय राहणार नाही. कर्जमाफीचा विषय काढला की तुम्ही आमचं बोलणं थांबवता, पण लक्षात ठेवा, ज्या अन्नदात्याच्या जीवावरती तुम्ही आज मंत्री खासदार आहात, परंतु येणाऱ्या काळात त्यांच्याकडे एक ना एक दिवस अर्ध्या भाकरीसाठी तुम्हाला भीक मागावी लागणार, हे मात्र निश्चित आहे. मित्रांनो, याविषयी तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा.